100 बेडच्या उपजिल्हा रुग्णालयातून चांगली आरोग्य सेवा मिळणार, मंत्री भरतशेठ गोगावले. महाड येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीचे भूमिपूजन. महाड पोलादपूर तालुक्यातील गोरगरीब जनतेला छोट्या मोठ्या आजारावरील उपचारासाठी माणगाव, अलिबाग, मुंबई येथे जावे लागू नये, त्यांना महाडमध्ये चांगली आरोग्य सेवा मिळावी यासाठी महाड ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात 100 खाटांची व्यवस्था उपजिल्हा रुग्णालयात होत असून या रुग्णालयातून गोरगरीब जनतेला चांगली आरोग्य सेवा मिळणार असल्याचे प्रतिपादन रोजगार हमी, खारभूमी विकास व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड येथे केले. महाड येथील 100 बेडच्या उपजिल्हा रुग्णालय इमारतीचे भूमिपूजन मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी डॉक्टर अशोक नांदपूरकर, उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ, डॉक्टर निशिकांत पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक रायगड, कार्य अभियंता नामदे, DYSP Kale, Mahesh Shitole, तहसीलदार महाड, शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री गोगावले यांनी सांगितले की महाड येथे 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय व्हावे असे महाडकरांचे स्वप्न होते. मागच्या युती सरकारच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारने महाड येथील 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाला मान्यता देऊन या ठिकाणी 4 मजली इमारत बांधण्यासाठी 42 कोटी निधी मंजूर केला. या इमारतीखाली पार्किंगची व्यवस्था असणार आहे, असे गोगावले यांनी सांगितले. आज मितीला महाड ग्रामीण रुग्णालयातून सर्व प्रकारच्या आजारावर उपचार होत नसल्याने रुग्णांना माणगाव, अलिबाग, मुंबई येथे जावे लागते. खासगी रुग्णालयांची फी त्यांना परवडत नाही. यासाठी महाड येथे 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय व केंबुर्ली येथे 200 खाटांचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होत आहे, असे सांगत शासनाच्या आरोग्य विभागाने खाजगी रुग्णालयात विविध आजारासाठी आकारल्या जाणाऱ्या फीबाबतची नियमावली ठरवून द्यावी, अशी सूचना मंत्री गोगावले यांनी यावेळी केली. यावेळी तंबाखू विरोधी दिनाचे औचित्य साधून उपस्थितांना तंबाखू न खाण्याची शपथ देण्यात आली. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक सुशोभीकरण व नूतनीकरणाचे उद्घाटन, सायली कॉम्प्लेक्स दस्तुरी नाका येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यानाचे उद्घाटन, छत्रपती शिवाजी महाराज बगीचा विकसण भूमिपूजन मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.